Chandrapur arni Loksabha क्षेत्रामध्ये काँग्रेस पक्षामध्ये रस्सीखेच सुरू असून उमेदवारी कोणाला मिळेल यासाठी काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाची स्थिती निर्माण झालेली आहे व जास्त पाहता पुढे काँग्रेस पक्षाच्या वतीने कार्यकर्त्यांमध्ये आमदार धानोरकरांसाठी खूप. स्वर्गीय बाळू धानोरकर यांच्या निधनानंतर रिक्त झालेली ही चंद्रपूर आर्णी लोकसभेची जागा काँग्रेस पक्षाने आपल्याकडे साबूत ठेवायची असेल तर pratibhadhanorkar यांना उमेदवारी द्यावी अशी जनमानसात आणि महिला वर्गात, विशेषतः महिला वर्गात अशी मागणी जोर धरत आहे. आणि गावागावातील महिला pratibhadhanorkar यांच्या उमेदवारीसाठी कंबर कसून पुढे आल्या आहेत. त्यामुळे pratibhadhanorkar यांनाच काँग्रेस पक्षाची तिकीट मिळेल असा आशावादही महिलांनी व्यक्त केला आहे. अनेक गावच्या महिला या प्रतिभाताई धानोरकरांच्या समर्थनार्थ उतरल्या आहेत. त्या स्पष्ट बोलून दाखवत आहेत की धानोरकरांव्यतिरिक्त जर तिकीट मिळाली तर आम्ही कुठलेही काम करणार नाही.